Beed citizen live update.
Beed जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षांना आज मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत इंग्रजीचा पहिला पेपर झाला. दरम्यान कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्याच्या नियोजनाला पहिल्याच दिवशी कॉपी बहादरांनी हरताळ फासल्याचे दिसून आले. जिल्हाभरातील परीक्षा केंद्रांवर पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. मात्र आपल्या मित्राला, पाल्यांना कॉप्या पुरवण्यासाठी काही मित्र आणि पालक थेट परीक्षा केंद्राजवळ असलेल्या विजेच्या खांबावरून जात कॉप्या पुरवण्याचे चित्र पाहायला मिळाले. काही ठिकाणी आजूबाजूच्या इमारतीवरून उड्या मारत मारत परीक्षा केंद्रांच्या खिडकीजवळ जाऊन कॉप्या पुरवताना दिसून आले. बाहेरून गेटवर आणि आजूबाजूच्या पोलीस बंदोबस्त असला तरी त्या बंदोबस्ताला न जुमानता अनेक कॉपी बहादरांनी तारेवरची कसरत करत कॉप्या पुरवण्याची परीक्षा दिली. बीड जिल्ह्यात आज सकाळी अकरा वाजता एकशे सहा परीक्षा केंद्रांवर बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. जिल्हाभरातून त्रेचाळीस हजार सातशे छप्पन्न विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. परीक्षा कॉपीमुक्त कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी माध्यमिक शिक्षण मंडळ, शिक्षण विभाग आणि शासन सुद्धा प्रयत्नशील आहे. मात्र बीड शहरातील परीक्षा केंद्रांवर कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. बलभीम महाविद्यालयासह इतर काही महाविद्यालयातील परीक्षा केंद्रांच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. मात्र त्या बंदोबस्तांना न जुगारता अनेकांनी कॉप्या पुरवण्याचे उद्योग अतिशय यथायोग्यरित्या पार पाडल्याचे चित्र बहुतांश परीक्षा केंद्रांवर पाहायला मिळाले. प्रशासनाकडून कॉपी रोखण्यासाठी प्रयत्न होत असले तरी त्या प्रयत्नांना मात्र कॉपी पुरवणाऱ्यांनी हरताळ फासला. विद्युत रोहित्राच्या जवळ असलेल्या विजेच्या खांबावरून चढून स्वतःचा जीव धोक्यात घालत काही बाहेरच्या पोरांनी विनाकारण परीक्षेला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.